पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अवैध शस्त्रांविरोधात विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. या मोहिमेमध्ये तेरा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या वीस दिवसात पिंपरी चिंचवड पोलिसांनी पन्नास पिस्तल व एकोणऐंशी जिवंत काडतुसे जप्त केली आहे. त्यात एकूण चाळीस गुन्हे दाखल करून पंचेचाळीस जणांना अटक केली आहे. तसेच धारदार घातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कारवाई करून चौऱ्याण्णव गुन्हे दाखल केले आहेत. सहासष्ट आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून एक्क्याण्णव कोयते, बारा तलवारी, चार पालघन, सहा सुरा चाकू, गुप्ती असे एकूण एकशे सोळा घातक हत्यारे जप्त केली आहेत. या मोहिमेदरम्यान पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाणे व सर्व गुन्हे शाखा यांनी अवैध शस्त्रे बाळगण्यावर कारवाई केली आहे. या मोहिमेअंतर्गत विशेषतः गुन्हे शाखा युनिट चारचे पथकाने मोक्यातून सुटलेला आरोपी पवन बनेटी याच्या ताब्यातून दोन पिस्तल व दोन जिवंत काडतूस जप्त केली आहे. तसेच सहा गुन्हेगारांकडून अग्निशस्त्रे व जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत.